Bhiwapur I T B P police force चव्वेचाळीस बटालियन शहरामधील सिद्धार्थनगर वॉर्डमधील शहीद मंगेश हरिदास रामटेके परिवाराचा पोलीस शहीद दिवस निमित्त पोलीस शहीद दिवसानिमित्त भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. A S I G D Pyarelal, I T B P battalion head constable G D Murigappa, I T B P Belgaum Karnataka हे आले होते. तसेच पोलीस उपनिरीक्षक उरकुडे यांचा शहीद रामटेके परिवाराकडनं सत्कार करण्यात आला. यावेळी वीरपत्नी राजश्री मंगेश रामटेके, विजयालक्ष्मी हरिदास रामटेके, मुलगा तक्ष रामटेके, भाऊ दिनेश रामटेके, गोलू भोगे, राजकुमार वंजारी, निखिल बलकी, आशिष पाटील, पिंटू श्रीरामे, सूरज श्रीरामे, शुभम घुटके, अफसर शेख, साहिल शेख, मोसीम शेख, भगवान मांढरे, पवन जागडे तसेच पवन वाघमारे, रणजित रक्षिये, किरण गवळी, कुणाल पारवे, समीर मेश्राम, निलेश खोब्रागडे, साहिल लहुत्रे यांची उपस्थिती होती. राजेश जांभोळे, सी चोवीस तास, नागपूर.